नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बघूया राज्य सरकारने सर्वात मोठी आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी दिलेली आहे. तर ती बातमी शेतकऱ्यांसाठी म्हणजे कर्जमाफीची ही बातमी आहे. तर आपण व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा, तुम्हाला पूर्णपणे काय गोष्ट आहे हे समजून येईल. तर सर्वप्रथम मित्रांनो आपण बघूया की राज्य शासनाने एक जी आर काढलेला आहे. त्या जी आरमध्ये सर्वप्रथम आता तुम्हाला समजेल की कुठल्या प्रकारची ही बातमी आहे. तर प्रस्तावना आपण वाचून घेऊया. सर्वप्रथम तुम्हाला इथे दिसत आहे हा जी आर आहे. तर या जी आरमध्ये राज्यात जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या काला कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूरपरिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्जमाफ करण्याच्या योजनेअंतर्गत आतापर्यंत रुपये बावन्न हजार पाचशे बासष्ट लाख इतकी रक्कम वितरित करण्यात आली आहे. सदर योजनेच्या अनुषंगाने सहकार आयुक्त पुणे यांनी संदर्भ क्रमांक पाच च्या पत्रान्वये तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख निधी वितरित करण्याचा प्रस्ताव सादर केला आहे. त्यानुसार सदर योजनेसाठी सन दोन हजार तेवीस चोवीससाठी सन दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख इतकी निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यानुसार निधी वितरणाचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. तसं सर्वप्रथम तुम्हाला इथे शासन निर्णय हे सांग स वाचून सांगतो मी तुम्हाला, तुम्ही लक्ष द्या. या ठिकाणी हा अठ्ठावीस फेब्रुवारी या तारखेला आलेला जी आर आहे. तर यामध्ये शासन निर्णय सदर योजनेसाठी सन दोन हजार चोवीस ते दोन हजार तेवीस चोवीससाठी सन दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. वित्त विभागाच्या पाच दोन दोन हजार चोवीस रोजीच्या परिपत्रकानुसार मंजूर निधीपैकी सत्तर टक्के म्हणजे दोनशे पासष्ट पॉईंट नव्याण्णव लाख एवढा निधी राज्यात जुलै दोन हजार एकोणवीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमुळे कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूरपरिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी सहाय्य अर्थसहाय्य या लेखाशीर्षांतर्गत वितरित करण्यात शासन मान्यता देण्यात येत आहे. तर हा प्र अशा प्रकारे कर्जमाफी झालेली आहे मित्रांनो. जे शेतकऱ्यांना ज्या पूरग्रस्त शेतकऱ्यांना अशा प्रकारे ही कर्जमाफी झालेली आहे. तर या यामध्ये दुसरा पॉईंट आहे, सदर तरतूद खर्च करण्यासाठी सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अधीनस्थ उपनिबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांना नियंत्रण अधिकारी म्हणून प्राधिकृत करण्यात येत आहे. तसेच लेखाधिकारी अधीन सहकार आयुक्त व निबंधन सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. सदर निधी आहरण करून वेळेत खर्च होईल याची दक्षता सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांनी घ्यावी. तसेच याबाबतचा अहवाल व खर्चाची माहिती वेळोवेळी शासनास पाठवावी. आणि तिसरा पॉईंट आहे, सदर खर्च मागणी क्रमांक वि कृषीविषयक कार्यक्रम शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी योजना नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी अर्थसहाय्य या लेखा शीर्षाखालील सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षासाठी उपलब्ध असलेल्या तरतू तरतुदीमधून करण्यात यावा. तर अशा प्रकारे हा जी आर आलेला आहे मित्रांनो. हा अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा जी आर आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी याबद्दल माहिती करून घ्यावे. तुम्हाला दिसत आहे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या जी आरनुसार नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत हा जी आर आलेला होता. तरी ज्या शेतकऱ्यांच्या आपत्तीमध्ये नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना कालावधीमुळे काल त्या कालावधीमध्ये निधी आणि क कर्जमाफी देण्यात आलेली आहे. तरी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा प्रकारची माहिती आपण तुमच्यासमोर आणत असतो.